अनुराग ठाकूर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अनुराग ठाकूर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ। राहुल गांधीचा, राहुल गांधीचा, काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस जिल्हाध्यक्षाचा, काँग्रेस जिल्हाध्यक्षाचा। काल माता की जय, भारत माता की जय।
नमस्ते. आज अ, सांगली येथे जिल्हा अनुसूचित जाती मोर्चा सांगली आणि कामगार आघाडी, महिला आघाडी या भाजपाच्या वेगवेगळ्या घटकांच्या वतीने अ, केंद्रीय मंत्री अनुरागजी ठाकूर यांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक घालण्याचा एक कार्यक्रम हाती घेण्यात आला होता. नुकत्याच झालेल्या लोकशाही अ, अ, लोकसभेच्या संसदीय अधिवेशनामध्ये आदरणीय अनुरागजी ठाकूर यांनी विचारलेल्या प्रश्नावर जिल्हा सांगली काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना जोडे मारणे आंदोलनाचा कार्यक्रम हाती घेतला होता. त्याला प्रत्युत्तर म्हणून आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व अ, सदस्य आम्ही अनुराग ठाकूर यांच्या पाठीशी आहोत. त्यांच्या कृतीमध्ये त्यांची कृतीला आम्ही पाठिंबा व्यक्त करतो आणि त्यांनी केलेल्या अ, हे कार्यावर आम्ही अ, त्यांना दुग्ध अभिषेक घालून आम्ही पाठिंबा जाहीर केला.